उद्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी यवतमाळ जिल्हा प्रशासन आता जय्यत तयारी झालेली आहे. जिल्ह्यामध्ये सात विधानसभा मतदारसंघामध्ये सोळा हजाराहून अधिक कर्मचारी निवडणूक प्रक्रिया पार पाडणार आहेत आणि त्याकरता पोलिंग पार्टी रवाना झालेल्या आहेत. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
Yavatmal जिल्ह्यातील सात विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून लोकशाहीचा हा उत्सव साजरा करण्यासाठी कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात तैनाती करण्यात आलेली आहे. जवळपास सोळा हजारावर कर्मचारी आज या ठिकाणाहून रवाना होत आहे आणि या पोलिंग पार्ट्यांना जे निवडणुकीसाठी साहित्य लागणार आहे ते त्यांना पुरवण्यात आलेलं आहे. जवळपास पाचशे चौदा वाहनं या पोलिंग पार्ट्या रवाना करण्यासाठी बुक करण्यात आलेली आहे. Yavatmal जिल्ह्यात दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर एवढी मतदान केंद्र असून या सर्व मतदान केंद्रांवर आता या पोलिंग पार्ट्या रवाना होणार आहेत. जवळपास बावीस लाख बावन्न हजार एकशे एकाहत्तर एवढे मतदार Yavatmal जिल्ह्यात आहे. एकशे दोन एकूण उमेदवार आहे आणि या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेला व्यवस्थित पार पाडण्यासाठी प्रशासनाने जोरदार तयारी केलेली आहे आणि या पोलिंग पार्ट्या आता मतदान केंद्रावर रवाना होणार आहेत. लोकसभा निवडणुकीत पासष्ट टक्के मतदान झालं होतं. मतांची ही टक्केवारी वाढावी या दृष्टीनंही जिल्हा प्रशासनाचे प्रयत्न असणार आहेत. Shrikant Raut, Zee Media, Yavatmal.
Zee चोवीस तास.